तर ठाकरे बंधू दसरा मेळाव्यानिमित्त पुन्हा एकाच व्यासपीठावर एकत्र येताना पाहायला मिळतील अशी जोरदार चर्चा सुरू होती. मात्र dasara melava हा शिवसेनेचा असतो आणि राज ठाकरेंचा गुढीपाडव्याला दुसरा मेळावा असतो असं सांगत संजय राऊतांनी या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला. दोन्ही पक्ष वेगवेगळे आहेत आणि दोन्ही पक्षाचे मेळावे सुद्धा वेगळे असतात असं राऊतांनी म्हटलंय. सेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये काहीतरी मोठी बातमी मिळेल असं सूचक वक्तव्य ठाकरेंच्या शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार sachin ahir यांनी केलं. माझाच्या बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर sachin ahir बोलत होते.
पक्ष वेगळे आहेत, <coughs> दोन्ही पक्षांचे मेळावे वेगळे होतात, कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणचे जे मेळावे आपण पाहताय ते स्वतंत्रपणे होतात. पण नक्कीच भविष्यामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र येऊन काम करण्यावरती आमच्यामध्ये सहमती झालेली आहे.
त्यांची जी काही दशा झालेली आहे त्यातनं बाहेर येऊन त्यांना दिशा मिळावी अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. परंतु त्यांनी त्यांचं स्वप्न पाहावं, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा, दिशा शोधावी, आमचं काही त्याला हरकत असायचं कारण नाही.